उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, गाढिली ती पेशवाई केला बरमी घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. bhimakoregaon केले bhimakoregaon, bhimakoregaon केले bhimakoregaon,
bhimakoregaon केले bhimakoregaon, bhimakoregaon केले bhimakoregaon,
bhimakoregaon केले bhimakoregaon,
bhimakoregaon केले bhimakoregaon.
तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे सहा आणि आज आम्ही निघालो pune पार्ट टू, म्हणजे bhimakoregaon आहे हा स्तंभाला अभिवादन करायला. तर आज ता तर आज तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस.
jai bhim.
तर आत्ताच आजच म्हणजे ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर, ह्या नवीन वर्षात तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता जरा वेळ न आपण भेटूया पुण्याला. तर आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल असणार आहे, तर नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आवडलं जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही भेटू डायरेक्ट कुठे?
bhimakoregaon.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला ह्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण नवीन वर्षाकरिता आज आपण आलेलो आहोत पुण्यातील bhimakoregaon इकडल्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी, आपल्या पाचशे महान महार योद्ध्यांना सलाम करण्यासाठी. आणि तुम्ही इकडे बघू शकता की आता गर्दी थोडी जमायला लागलेली आहे आणि आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर कडाक्याच्या उन्हामध्ये आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत. परत आम्हाला ट्रॅव्हल व्हिडिओ पण टाकायचा होता, पण खूप डेंजर असा प्रवास झाला आमचा. नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोच. पण तुम्ही इकडे बघू शकता की समोर माझा स्तंभ उभा आहे. इकडे आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवतो सध्या. तुम्ही बघू शकता तयारी चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या समोर आपला स्तंभ उभा आहे, आपला विजय स्तंभ. आणि इकडे तुम्ही बघू शकता की भरपूर अशी गर्दी आता जमायला लागले, लोक फोटो काढतायत, एक आठवण राहते म्हणून. वाव, किती मस्त सजवलंय वगैरे, खूप भारी केलेलं आहे यांनी. आता तुम्ही बघू शकता सजावट वगैरे मस्त केलेली आहे. आणि रात्रीत अजून याची सुंदरता अजून तुम्हाला दिसेल. आणि भारी, कारण की हे तसं लांब आहे pune स्टेशन पासून, जसं तुम्हाला पुढे सांगतच जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या लढ्याबद्दल तर बरीचशी माहिती असेलच, पण ज्यांना नसेल माहिती त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगतो. तर एकोणीसशे एकोणीस साली ब्रिटिशांची म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी ब्रिटिशांची ही पेशव्यांच्या विरोधात लढाई झाली होती. आणि पेशवे असंही आपल्याला मान सन्मान देत आपल्या हक्कांसाठी, या हक्कांपासून आपण ते वंचित ठेवायचे. तर आपले पाचशे महान जे वीर होते त्यांनी ब्रिटिशांसाठी लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी ह्या लढाईमध्ये जवळजवळ पंचवीस हजार पेशव्यांना धारातीर्थ पडले आणि पाचशे जण तर बेपत्ता झाले. इकडे तुम्हाला सगळी ती माहिती मिळते, या स्तंभामध्ये ती सगळी माहिती लिहिलेली आहे. आणि तीच घटना म्हणून डॉक्टर babasaheb ambedkar सुद्धा ह्या स्तंभाला भेट देत असत. कारण इकडे तुम्ही आपण बघूया चारही बाजूने या स्तंभाला आता आपण फेरी मारूया, सगळी माहिती वाचूया. आणि आपले जे महान महार होते त्यांनी सगळ्या म्हणजे पेशव्यांना धारातीर्थ पाडले आणि हा इंग्रजांच्या काळातला सगळ्यात मोठा विजय मानला जातो. त्यामुळे इंग्रजांनी त्याची आठवण म्हणून हा स्तंभ उभारला गेलेला आहे की ते महारांचे बलिदान व्यर्थ जाऊ नये व त्यांना एक सलाम म्हणून हा ब्रिटिशांनी हा स्तंभ बांधला आणि त्याला डॉक्टर babasaheb डॉक्टर babasaheb ambedkar नेहमी या स्तंभाला भेट देत असत एक जानेवारी दिवशी. तर हा स्तंभ आपण बघा चारी बाजूने बघत आहोत आणि जे आपले महार त्याच्यात शहीद झाले त्यांची नावं आहेत. हे बघा तुम्ही इकडे बघू शकता. आपण चारही बाजूने त्या स्तंभाला बघत आहोत, त्याच्यातली माहिती वाचून घेत आहोत. आणि खूप ऊन पडलंय ऍक्च्युली, बघा उन्हाच्या झळा लागतात मला.
उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, गाढिली ती पेशवाई केला बरमी घाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. bhimakoregaon केले bhimakoregaon, bhimakoregaon केले bhimakoregaon.
bhimakoregaon केले bhimakoregaon, bhimakoregaon केले bhimakoregaon.
तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत रणभूमीमध्ये, जिकडे म्हणजे ही लढाई झाली होती ते मैदान बघूया. तर तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो, इकडे बाजूलाच म्हणजे इकडे स्तंभ आहे आणि इकडे बाजूलाच भीमा नदी आहे, त्यामुळे पण बोलता bhimakoregaon म्हटलं जातं त्या भीमा नदीमुळे. तर हे आहे ते रणभूमीचं मैदान. तर मित्रांनो ही आहे ती भीमा नदी जिच्या पायथ्याशी आता आपण उभे आहोत. तर हीच ती भीमा नदी जिने ही सगळी घटना बघितली असेल, हा लढा बघितला असेल, इतिहासाची साक्षीदार आहे ही नदी. आणि हा सगळा परिसर इकडचा मस्त वाटतं रे, पूल वगैरे, शौचालय वगैरे चांगली सुविधा चांगली आहे.
तर मित्रांनो मागे आपण नेहमी सहा डिसेंबरला जसं की आपण चैत्यभूमीला जातो तर तेव्हाच मी चैत्यभूमीवरूनच सांगितलं होतं की ह्यावेळी मला भीमा कोरेगावला जायचं आहे. तर इथे सुद्धा तीच राहण्याची जेवणाची उत्तम अशी सोय केली जाते. आणि आणि हे तुम्ही बघतायत हे बलून्स लावलेत, हे यासाठी लावलेत की इथं गर्दी एवढी जमते की कळत नाही की कुठे शौचालय वगैरे आहेत. तर हे बलून्स त्यासाठी लावलेले आहेत की ह्या गर्दीमधनं कळावा की इकडे शौचालय आहेत, तर त्यासाठी हे बलून्स वगैरे लावलेत.
तर मित्रांनो, ही आहे आपली वॉरभूमी. इकडंच ही bhimakoregaon ही लढाई झाली होती अठराशे अठरा साली. मगाशी मी एकोणीसशे एकोणीस बोललो, तर त्यासाठी प्लीज सॉरी. खूप जोशमध्ये आलो होतो म्हणून बोललो असेल, पण लढाई झाली होती अठराशे अठरा साली. इकडेच आपण पंचवीस हजार पेशव्यांना धारातीर्थ पाडले होते आणि पाचशे.
तुम्ही आता इकडे बघत असाल की सध्या गर्दी वाढते, कारण की आता एक तारखेला सगळे अनुयायी येतील वंदन करायला. तर आता तरी काय नाही, कारण की आता ऊन पण बघत असाल तुम्ही किती कडाक्याचं ऊन पडलं आहे. तर सहा दिवस मावळेल, पाच सहाची वेळ होईल तेव्हा म्हणजे रिक्षावाले बोलत होते की इकडे खूप गर्दी होईल, म्हणजे रस्त्यावरती गाड्यांना सुद्धा गर्दी गर्दी राहील, गाड्यांना जायला रस्ता नाही राहणार. तर इतकी सेम जसं चैत्यभूमीला होतं तसंच इकडे पण होतं, मला वाटतं सेम आहे. आता इकडेही पण एक आहे की चैत्यभूमीला म्हणजे चार तारखेपासून म्हणजे जवळजवळ दोन ते तीन दिवसापासूनच चालू होतं जेवण वगैरे. इकडे अजून तसं काय चालू झालेलं नाही, छत वगैरे टाकलेत पण अजून काय सुरुवात नाही झालेली आहे. सो बघू आपण पुढे अजून काय होतं आहे. चला मग मंडळी, आपण सुद्धा bhimakoregaonचा आता निरोप घेऊया, त्या स्तंभाला अभिवादन करूया. त्या स्तंभाला अभिवादन करून आपण आता निरोप घेतोय. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या व्हिडिओला तसंच सपोर्ट करता तसंच सपोर्ट करत राहा. आणि तोपर्यंत आणि हो, अजून एक बोलायचं राहिलंच तुम्हाला, या नवीन वर्षाच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. मी त्याचा मागच्या व्हिडिओत दिले होतं तसं सगळ्यांना आपले जेवढे जेवढे सबस्क्रायबर त्या सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि.
उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला बरमिघाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. bhimakoregaon केले bhimakoregaon, bhimakoregaon केले bhimakoregaon.
Bhima Kore.